viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शेवग्या शेंगाची मसालेदार भाजी करणार आहे. त्यासाठी कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर ही बारीक करून घेऊया आणि कढईमध्ये तेल तापवून घेतले, त्यात टाकूया. जिरं छान भाजलं की त्यातच आपण मसाला बारीक करून घेतला आहे तो सुद्धा वतूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, दोन चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यात शेवग्याची शेंग आहे ती सुद्धा धुवून टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच एक ग्लास जेवढं गरम पाणी केलं ते सुद्धा टाक. तर त्याच्या कुकरवर झाकण ठेवून शिजू देऊया. ते दहा ते पंधरा मिनटं छानपैकी शेवग्या शेंग शिजू देऊया. तर आपण बघूया शेवग्या शेंग शिजली का, तर अजून शिजली नाही. परत पाच मिनटं झाकण ठेवून शेंग शिजू देऊया. तर पाच मिनटं झालेत, तर छानपैकी शेंग शिजून रेडी झाले. तर रेडी झाली आपली शेवग्याच्या शेंगाची मसालेदार भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.